मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील मागच्या दोन दिवसापासून मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषण करत आहेत आणि त्या त्या उपोषणामध्ये महाराष्ट्रातील लाखो तरुण मुंबईच्या दिशेने रवाना होत असून लातूर जिल्ह्यातील टाकळगाव येथील विजयकुमार घोगरे नावाचा हा तो मनोज जरांगे पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्यासोबत असंख्य आंदोलन केलेली आहेत आणि त्यांच्या विचाराला प्रभावित होऊन तो मनोज जरांगे पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून आंदोलनामध्ये सहभागी होत होता. तीस ऑगस्ट दिवशी त्याचा दुर्दैवी हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला असून तो त्याचा वय अवघं चौतीस वय होतं. अहमदपूर तालुक्यातील टाकळगाव येथील हा तरुण असून त्याच्या पश्चात आई वडील, पत्नी, दोन मुले असा त्याचा छोटासा परिवार आहे. त्याचा तो काही दिवसापूर्वी लातूर शहरामध्ये एका कपड्याच्या व्यापारा व्यापाऱ्याच्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून होता. त्याची एकंदरीत घरची परिस्थिती बघितली तर अत्यंत गरीब असा हा युवक होता. तो सातत्याने विचार करायचा की माझे दोन मुलं आहेत, त्या मुलांच्या शिक्षणासाठी काय करता येईल, काय करू नये, कारण त्याची एकंदरीत दीड एकर शेती असल्यामुळे तो कायम चिंतित असायचा. आणि मनोज जरांगे पाटलांचं जसं मराठा समाजासाठी आंदोलन सुरू झालं तसं तो त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून होता आणि त्याचा मृतदेह आज लातूर जिल्ह्यातील अहमदपूर अहमदपूर येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आला असता त्याच्या नातेवाईकांनी मृतदेह उचलण्यास नकार दिला, कारण जोपर्यंत समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळत नाही आणि त्याच्या परिवारातील कुण्या तरी एका व्यक्तीला सरकारी नोकरीत घ्यावे अशा पद्धतीची मागणी केल्यानंतर तेथील तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी यांनी त्यांची समजूत काढून त्यांना आश्वासन दिलं आणि त्यानंतर ते घेऊन ते गावाकडे रवाना झाले आहेत. सरकार आणखीन किती युवकाचा बळी घेणार आहे या आंदोलनासाठी, मराठा समाजाच्या ओबीसी मधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी सरकार आणखी किती जणांची बळी घेईल असा संतप्त सवाल सध्या मराठा समाजातून व्यक्त केले जात आहे. विजय कवाळे, NavaRashtra, लातूर.
मी रहिवासी आणि माझा सक्का चुलत भाऊ विजयकुमार चंद्रकांत घोगरे याचं आज हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने मुंबई येथे आंदोलनादरम्यान मृत्यू झालेला आहे. जे जे हॉस्पिटलमध्ये त्याला उपचार करत असताना त्याचा मृत्यू त्याला मृत घोषित केलेला आहे. आज त्याच्या पश्चात त्याची पत्नी, दोन मुलं आणि आई वडील, आणि हा वडिलांना एकटाच मुलगा होता. डॉक्टर जरांगे पाटलांच्या आंदोलनादरम्यान विविध पोस्ट सोशल मीडियाच्या माध्यमातून हा करायचा आणि आमच्या गावातील अतिशय सक्रिय असा हा बिन्नीचा शिलेदार हा तो जरांगे पाटलासोबत राहत राहायचा. सरकार सरकार मायबाप, अजून तुम्ही किती बळी घेणार आहात, अजून तुम्हाला किती बळी हवे आहेत हा निर्णय लावण्यासाठी प्रत्येक वेळेला तुम्ही चालढकल करताय, प्रत्येक वेळेला तुम्ही शब्द देताय, प्रत्येक ठिकाणी अतिशय गलिच्छ वातावरण त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. संडासला बसण्याची जागा व्यवस्थित नाहीये, पाण्याची सुविधा व्यवस्थित नाहीये, संडास बाथरूममधलं पाणी संपलेलं आहे, लोक उघड्यावर बसायचे का? आणि त्या ठिकाणी आम्हाला जेवण्यासाठी व्यवस्था सुद्धा नाही आहे आणि जेवणासाठी व्यवस्था नसल्यानंतर माणसांनी खायचं काय? अतिशय बिकट परिस्थितीमध्ये उद्विग्न होऊन या टेंट्समध्ये माझ्या या भावाचा मृत्यू झालेला आहे. हा मृत्यू नैसर्गिक न होता हा मृत्यू सरकारनंच घेतलेला आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि सरकार मायबाप, तुम्हाला सुद्धा हक्क वजा विनंतीच करतोय, अजून एकदा आमचं मत तुम्ही लक्षात घ्या. सरकार मायबाप, निर्णय त्वरित लावा, मराठ्यांना आरक्षण द्या आणि यातून आम्हाला बाहेर काढा. अजून तुम्हाला किती बळी हवे आहेत हे तरी एकदाच तुम्ही सांगा, म्हणजे त्या पद्धतीनं आम्ही पुढचे पावलं उचलू.